बरेचदा काय होतं, पेरणी होते, आपल्याकडे जे आहे नाही ते किंवा किडूक मुडूक मोडून शेतकरी पेरणी करतो आणि आता भरभरून पीक येईल अशी आस धरून बसतो. परंतु तसं होत नाही. पेरण्या होतात आणि पाऊस फटकतो, पाऊसच पडत नाही. तेव्हा दिवस रात्र त्याच्या मनामध्ये एकच प्रार्थना चालू असते की देवा पाऊस पडू दे. अशा आशयाची आणि त्याचं दुःख व्यक्त करणारी ही एक कविता आपल्यासमोर सादर करतोय. कवितेला थोडी चाल आहे, गेयता आहे, ती गाऊन दाखवतोय. <clears throat> ही पोटातली आग देवा थोडी तरी विझू दे, ही पोटातली आग देवा थोडी तरी विझू दे, शेत पाण्यानं भिजू दे, शेत पाण्यानं भिजू दे, शेत पाण्यानं भिजू दे. किती राबावे मातीत दिस नाही रात नाही, किती राबावे मातीत दिस नाही रात नाही, ऋण सोबतीला येत कुणाचीच साथ नाही, ऋण सोबतीला येत कुणाचीच साथ नाही. आली पोरगी वयात, आली पोरगी वयात दारी मांडव सजू दे, शेत पाण्यानं भिजू दे, शेत पाण्यानं भिजू दे. हाता पायाला येती फोड, घास नाही गोड धोड, हाता पायाला येती फोड, घास नाही गोड धोड, तो कोणता हो दिस हे सुटणार कोड, तो कोणता हो दिस हे सुटणार कोड. पेरलेलं बी बियाणं मातीत रुजू दे, शेत पाण्यानं भिजू दे, शेत पाण्यानं भिजू दे. भेगाळली काळी माय, चारा नाही रडती गाय, भेगाळली काळी माय, चारा नाही रडती गाय. हंबरून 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 गोठ्याकडे वासरू पाय, हंबरून हंबरून गोठ्याकडे वासरू पाय, नको मारूस उपाशी, नको मारूस उपाशी, मुकी जनावर जगू दे. शेत पाण्यानं भिजू दे, शेत पाण्यानं भिजू दे. उन्हातानात राबतो काट्या खुट्या संगे राजा, उन्हातानात राबतो काट्या कुट्या संगे राजा. दुःख टाकतो गिळून कधी नाही गाजा वाजा, दुःख टाकतो गिळून कधी नाही गाजा वाजा. घडो पंढरीची वारी, घडो पंढरीची वारी आणि विठोबाला पूजू दे. शेत पाण्यानं भिजू दे, शेत पाण्यानं भिजू दे. ही पोटातली आग देवा थोडी तरी विझू दे, ही पोटातली आग देवा थोडी तरी विझू दे. शेत पाण्यानं भिजू दे, शेत पाण्यानं भिजू दे, शेत पाण्यानं भिजू दे. धन्यवाद. रोजच्या जीवनातल्या वेगवेगळ्या विषयावरती लिहित असतो. माझ्या कवितेवरचं आपलं प्रेम व्यक्त करण्यासाठी कवितेला लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.